नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
नुकतेच लातूर तालुक्यातील शिर्शी येथील ग्रामपंचायत अधिकारी SV Nirude यांच्यावर जाधव नामक उपसरपंच यांनी एका शासकीय अधिकाऱ्याला कार्यालयात कोंडून मारहाण केली. त्यानंतर त्यांना अमानुष छळ करून केवळ राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लातूरचे नाव धुळीस मिळत असल्याचे बोलले जात आहे. एकीकडे सर्व क्षेत्रात लातूर पॅटर्न म्हणून ओळख असलेल्या लातूरचे नाव धुळीस मिळत आहे, याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत असताना एका पुरुष कर्मचाऱ्यावर असा प्राणघातक हल्ले होत असतील तर मग लातूर जिल्ह्यातील महिला कशा सुरक्षित राहतील असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. याचा निषेध म्हणून निलंगा पंचायत समितीच्या आवारात ग्रामपंचायत अधिकारी संघटना DNE 136च्या वतीने ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष विजय सूर्यवंशी, सचिव धनाजी धवन, मानद अध्यक्ष BK Patil, Sushil Gore, Anuradha Muskawad, Tribhuvan Lamture, Dilip Mule, Amar Bansode, Amol Chatre, Deepak Kamble आदी उपस्थित होते. यावेळी निलंगा तालुका अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी सांगितले की, ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करत असताना आम्ही ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू समजून काम करत असतो. मात्र आम्हाला काम करताना दबाव आणला जातो. आमचा निलंगा तालुका काम करण्यासाठी खूप चांगला आहे, मात्र इतर ठिकाणी काम करताना अनेक अडचणी येतात. येणाऱ्या काळात वरिष्ठांच्या मदतीने कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही यासाठी आम्ही तर प्रयत्न करणार आहोत, मात्र जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हा लोकांसाठी सतत कार्य करावे असे त्यांनी बोलून दाखवले. यावेळी लातूर जिल्ह्यात विविध पॅटर्न आहेत. लातूरचा पॅटर्न राज्यात नव्हे तर देशात नावलौकिक आहे. याच लातूरमध्ये महिला कर्मचारी सुरक्षित नाहीत असा सवाल उपस्थित होत आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये शिर्शी येथे निरुडे सर म्हणून हे त्यांच्या कार्यरत वेळ म्हणजे ग्रामपंचायतीच्या वेळेवर त्यांच्या ठिकाणी जाऊन नियमित कामकाज करत असताना त्यांना जाणून बुजून सरपंच नितीन जाधव यांनी विनाकारण त्रास दिला व जाणून बुजून त्यांना कोंडून अर्धा 2 तास त्यांना म्हणजे बाहेरून कुलूप घालून त्यांना मानसिक त्रास दिलेला आहे. तसंच त्यांची सेवा ही 30 वर्ष झालेली आहे. आत्ता रिटायरमेंटच्या पुढे असताना त्यांना ही मानसिक म्हणजे विविध आजार असताना सुद्धा त्यांना हा त्रास जाणून बुजून देण्यात आलेला आहे. तर याच्यानंतर जर असं प्रत्येक ठिकाणी जर झालं, ग्रामपंचायत अधिकाऱ्याला आमच्या पाठीशी सर म्हणजे SP साहेबांनी आम्हाला हे करून त्या हे उपसरपंच जे आहेत त्यांना कडक कारवाई करून त्यांना अटक करणं गरजेचं आहे. असं जर नाही झालं तर आज 10 तालुके आम्ही निदर्शनं जी केलेली आहेत याचं आंदोलन पुढे तीव्र करण्यात येईल किंवा त्यांना जर अटक नाही झाली, त्यांच्यावर कारवाई योग्य ती कारवाई जर नाही झाली तर पुढचं जे DNA 136 जे जिल्हाध्यक्ष राज्य अध्यक्ष जे निर्णय घेतील त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
दे म्हणून त्याला अपात्र. आजच्या या जाहीर सभेच्या निमित्त आपल्या DNA 36 Nilanga तालुक्याचे अध्यक्ष, सचिव, सर्व सन्माननीय सदस्य.
ग्रामपंचायत महिला तर नाहीच आहेत, पण माझा ग्रामपंचायत अधिकारी बांधव हा कुठला सुरक्षित नाही आहे, कारण त्यांना गाव लेवलवर कुणीही सहकार्य करत नाही किंवा आमचं तिथं कुणीच नाही आहे. आज जर गावातलं एखादी आमच्या साईडनं बोलायचं जर म्हणलं, आमची बदली झाली तर आमच्या साईडनं कोणी सगळं बघून डोळे झाक करतात. एवढंच मला सांगायचं की आम्ही सुरक्षित नाही आहेत. महिला काय पण ग्रामपंचायत बांधव आमचं पदच तिथं नाही की आमच्या पाठीशी भक्कम असा आधार कोणाचाच नाही.
शुद्ध ताजे दूध व दुग्धजन्य पदार्थांच्या शोधात आहात? आता चिंता मिटली. प्रभात डेअरी फार्म घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी. आता फक्त आणि फक्त तुमची शुभ प्रभात केवळ प्रभात डेअरी फार्म सोबतच.
ग्रामपंचायत पंचायत समिती लातूर येथील सोमनाथजी निरुडे आमचे ग्रामपंचायत अधिकारी यांना विनाकारण आणि जाणून बुजून ग्रामपंचायतमध्ये 2 तास तो कोंडून ठेवून त्यांना मानसिक त्रास देण्यात आला व त्यांच्या उपसरपंच श्री जाधव नितीन यांनी त्यांच्या मनासारखं काम झालं नाही म्हणून त्यांच्याबाबत ही अशी घटना घडवून आणली, कट रचून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी याच्यासाठी आम्ही काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केलेला आहे.
निरुडे साहेब आपल्या कर्तव्यावर गेले असता त्या ग्रामपंचायतचे मुजोर उपसरपंच यांनी ग्रामपंचायत अधिकारी निरुडे साहेबांना हुज्जत घालून त्यांना कोणतेही कारण नसताना मानसिक त्रास दिला आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कोंडून ग्रामपंचायतला टाळं ठोकलं. त्यामुळे अगोदरच तो माणूस आमचा ग्रामपंचायत अधिकारी बीपी आणि शुगरचा पेशंट असले कारणामुळे त्यांना मानसिक त्रास झाला व पोलीस स्टेशन व गावातील काही सुज्ञान व्यक्तींनी मध्यस्थी करून आणि संबंधित उपसरपंचावर गुन्हा दाखल करून ग्रामपंचायतमधून आमच्या ग्रामपंचायत अधिकारी यांची सुटका केली. त्याचा निषेध म्हणून आज ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE 136 तालुका निलंगा सदरील घटनेचा जाहीर निषेध करत आहे व पंचायत समिती स्तरावर माननीय गटविकास अधिकारी महोदय तसेच तहसील स्तरावरून तहसीलदार महोदय व पोलीस स्टेशन निलंगा यांना DNE 136च्या माध्यमातून संबंधितावर कठोर कार्यवाही व्हावी व भविष्यामध्ये अशा घटना घडू नये यासाठी शासनानं कठोर निर्बंध लागावेत. या कारणासाठी पंचायत समिती निलंगा येथे ग्रामपंचायत अधिकारी बांधव या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी येथे जमलेले आहेत. त्यानिमित्तानं ग्रामपंचायत अधिकारी युनियनचा झालेल्या घटनेचा.
पंचायत समिती लातूर येथील उपसरपंच आहेत. त्यांच्या मनासारखं काम झालं नाही म्हणून त्यांनी हे हा कट रचून, बनाव रचून त्यांना कोंडवून ठेवून मानसिक त्रास दिला व त्यांना धक्काबुक्की व शिवीगाळ करण्यात आली. त्यांच्यावर कठोर कारवाई माननीय SP साहेबांनी करावी याच्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DN 136 Latur शाखा व सर्व 10 तालुक्यातील तालुका शाखा यांनी आज हे निदर्शने आयोजित केलेली होती. ह्या निदर्शनाच्या माध्यमातून एक सूचना वजा आम्ही हे देतो की अशा प्रवृत्तीला वेळीच आळा घालणं गरजेचं आहे व भविष्यात अशा घटना कुठेही घडू नये याची अंमलबजावणी सन्माननीय SP साहेबांनी करावी.
मी एक तुमच्या प्रश्नाला बोलल्याप्रमाणे सांगू इच्छिते की आज पुरुष ज्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे तिथं महिला कुठल्या कुठं म्हणजे सुरक्षित असणार आहेत. आज पुरुषांना काम करते वेळेस हा प्रकार त्यांच्यासोबत घडतोय, तर आम्ही महिला कसं काम करत असेल हे न सांगता सुद्धा आपण समजू शकतो. एवढंच मी यावेळी बोलू शकते. आणि आज जर त्यांना न्याय जर नाही भेटला तर आम्हाला तर न्याय भेटणार कुठून? त्याच्यासाठी आज त्यांना ज्यांनी त्रास दिलेला आहे किंवा कोंडून ठेवलेलं आहे असं म्हणजे घृणास्पद जे कृत्य जे केले त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि एवढंच मी मागू इच्छिते. आणि परत पोलीस प्रशासनाने त्यांना न्याय दिला म्हणजे आम्हाला न्याय मिळाल्यासारखं आहे. आज पुरुषांची हे हाल आहे तर महिलांचं काय आहे याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
दिनांक 3 जुलै 2025 रोजी नित्यनियमाप्रमाणे ग्रामपंचायत अधिकारी सोमनाथ निरुडे ग्रामपंचायतीला उपस्थित झाले असताना तेथील मुजोर उपसरपंच नितीन जाधव यांनी नियोजन करून कट रचून त्याच्या संबंधिताला फोन करून बोलावून घेऊन ग्रामपंचायतमध्ये 2 तास कोंडून मानसिक त्रास दिला. आमच्या संबंधित कर्मचारी हा आता सेवानिवृत्तीच्या जवळ आलेला आहे, म्हणजे जवळपास 30 वर्ष सेवा संबंधिताची झालेली आहे. संबंधिताला अनेक आजार आहेत. संबंधिता म्हणजे आमच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याचा जर जीवाला काही धोका निर्माण झाला तर त्या संबंधितावर कडक कारवाई करून संबंधित उपसरपंचाला 6 वर्षे कोणत्याही पदावर थांबता येणार नाही अशी प्रशासनाने कारवाई केली पाहिजे व ग्रामपंचायत अधिकाऱ्याला न्याय दिला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आणि असे झाले नाही तर यानंतरच्या पुढील काळात पण जिल्हा परिषदेला, SP ऑफिसला ही ग्रामपंचायत अधिकारी युनियन जिल्ह्यातील सर्व संघटना या जाहीर निषेध करतील व न्याय मिळवून देण्यापर्यंत आम्ही आमच्या निषेधाचे सातत्य ठेवू. संबंधितावर जर योग्य कारवाई प्रशासनाने केली, त्याला 6 वर्ष पदावरून रिक्त केले किंवा याच्यानंतरचा पुढील टप्पा आम्ही आमचे ग्रामपंचायत युनियन जिल्हा अध्यक्ष, राज्याध्यक्ष यांच्याशी चर्चा करून जे काही ते निर्णय घेतील त्याला आम्ही पाठिंबा देऊ.